दहीहंडीचा पहिला थर लागलेला आहे खालती आणि त्याच्यावरती आता राईसचा थर, त्यानंतर परत चिकनचा थर येईल, म्हणजे आपली 4 थरांची दहीहंडी तयार. नमस्कार, मी रमेश घेवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आता आहोत किचनमध्ये, पिऊ आहे सोबत, आणि आज तुमच्यापर्यंत आम्ही एक अशी रेसिपी घेऊन आलेलो आहे, चिकन बिर्याणी, जे आज आम्ही आमच्या पद्धतीने बनवणार आहोत आणि त्यामध्ये काय काय टाकणार आहे हे सगळं त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेलच. आणि तुम्हाला जमलंच तर नक्की ट्राय करा घरी, खूप छान अशी रेसिपी होणार आहे आणि टेस्ट करून तर नक्कीच सांगणार आहे, है की नाही. आणि चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चिकन बिर्याणीसाठी आम्ही घेतलेला 250 ते 300 ग्राम चिकन घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता वरती टाकलेला आहे तो पुदिना आणि कोथिंबीर आहे. आणि याच्यामध्ये काय काय ॲड करायचं आहे अजून?
त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहे.
हां, अद्रक लसूणची पेस्ट, ही बघा, ही अद्रक लसूणची पेस्ट लावायची आहे. आणि त्यामध्ये हा बिर्याणी मसाला आहे ना, बिर्याणी मसाला ॲड करायचा आहे.
हं.
आता ही टाकलेली आहे हळद आणि हा लाल मसाला, तिखट लाल मसाला आहे.
तिखट.
आणि काय टाकले हे? गरम मसाला पावडर, थोडीशी गरम मसाला पावडर आहे.
थोडीशी गरम मसाला.
आणि हे मॅरिनेशन किती टाईम ठेवायचं आहे?
10 मिनिटं.
10-15 मिनटं.
हं.
ओके. त्याच्यावरती आता पिळलेला आहे लिंबू आणि हे टाकलेलं आहे त्याच्यावरती दही. दही पण आपल्याला टाकायचं आहे मॅरिनेशनसाठी. आणि हा तळलेला कांदा, मगाशी तळून ठेवलेला होता कांदा, असा कुरकुरीत आहे एकदम, आणि तो पण त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे.
थोडासा कांदा तळलेला.
आणि अजून आपल्याला कांदा नंतर वरतून पण टाकायचा आहे ना, त्यासाठी हा कांदा ठेवलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये जात आहे ते मीठ. तर चिकनला सगळं मसाला लावून घेतलेला आहे आणि बघा कसं भारी दिसतंय, एक नंबर. हे थोडा टाईम ठेवूया, अर्धा 15 मिनटं ठेवू आणि त्यानंतर पुढची प्रोसेस करायला घेऊ. ही आजची बिर्याणी कशी बनवणार आहेस?
कशी म्हणजे?
कशी म्हणजे लेअर वाईज बनवणार आहेस की कशी काय?
हे चिकन खाली टाकणार, शिजून घेणार, त्याच्यावर मग राईस लावणार.
हां हां, त्याच्यावरती राईस लावणार आणि नंतर मग अच्छा, हे कुकरला लावणार की टोपात?
टोपात.
टोपामध्ये. ओके. आजची बघूया बिर्याणी कशी होते. ह्याला मसाला तर लागेल तोपर्यंत.
तोपर्यंत इथे भातासाठी पाणी तापायला ठेवलेलं आहे. आणि हे मसाले कोणते कोणते टाकलेस?
खडे मसाले माझ्याकडे जे होते ते टाकले.
हां,
त्यामध्ये वेलची घातली एक आणि तेजपत्ता आहे, दालचीन आहे आणि हे
तेजपत्ता, दालचिनी आणि लिंबू, लिंबू पण टाकलेला आहे त्यामध्ये.
तेल टाकले थोडंसं, मीठ टाकले.
आणि आपण आता राईस कोणता यूज करणार आहोत?
आपण बासमती तुकडा वापरतो, सो तोच टाकणार आहे.
आमच्याकडे जो अवेलेबल आहे घरी त्यातच आम्ही बनवणार आहोत. ह्याच्यासाठी काय वेगळा राईस वगैरे काय आम्ही आणला नाही. हा बासमती तुकडा आहे. स्वाद पण त्याचा बासमतीसारखा आहे, एकदम चांगला येतो आहे. फक्त तो तुकडा आहे, अख्खे तांदूळ नाही आहेत.
तुकडा
तर ह्याची आज आपण बिर्याणी बनवणार आहोत. पाण्याला आता उकडी आल्यानंतर हे तांदूळ त्यामुळे टाकून घ्यायचे आणि जास्त नाही शिजवायचे ना, नॉर्मल शिजल्यानंतर मग पाणी गाळून घ्यायचं.
नाही, थोडीशी शिजवायची. हो.
चला, पाण्याला चांगली उकळी आली आणि त्याच्यामध्ये आत्ता तांदूळ टाकून घ्यायचेत. आणि ह्याच्यावर झाकण ठेवणार आहेस की झाकण नाही ना, असेच त्याला उकळी येईपर्यंत सोडून द्यायचे.
नाही,
आणि आपले तांदूळ तर शिजत आहेत तोपर्यंत आपण चिकनसाठी जो चिकन आपल्याला फोडणीला द्यायचं त्यासाठी थोडी तयारी करून घ्यायची. त्यासाठी कांदा कापून घ्यायचा आहे. काय काय देणार फोडणीला?
कांदा
कांदा आणि
आणि थोडेसे खडे मसाले जे अवेलेबल आहेत ते.
खडे मसाले टाकणार आहे. ओके, जे आमच्याकडे आहेत ते मसाले आम्ही त्यामध्ये यूज करणार आहोत आणि तेच आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर तुमच्याकडे असतील ते यूज करा त्यामध्ये, आहे की नाही? ॲडिशनल काय टाकायची काय गरज नाही. तर आपल्या चिकनच्या फोडणीसाठी कांदा, तमालपत्र, इकडे वेलची आहे, जाडी कोणती जाडी वेलची, हे आहे लवंग, काळी मिरी आणि
जाडी वेळचे, जाडी वेळचे लवंग, कारण मी ते भातामध्ये टाकलेले आहे ना, त्यामुळे मी याच्यात जास्त नाही घेतले.
अच्छा अख्खे मसाले इथे आम्ही थोडे कमी घेतलेले आहेत. तर आता इकडे आपण चिकन बनवून घेऊ, तोपर्यंत आपला भात पण होतोय. नंतर मग आपण लेअर वाईज लावायला आपल्याला थोडं बरं पडेल. टोप तर तापलेला आहे आणि आता त्यामध्ये टाकलेलं आहे ते तेल. तेल तापल्यानंतर हे आपल्याला हे सगळे जेवढे मसाले आपण घेतलेले आहेत ते आपण त्या तेलामध्ये टाकणार आहोत. हे बघा, अख्खे मसाले तेलामध्ये गेलेले आहेत आणि तेलामध्ये मस्त फ्राय झाले पाहिजे अख्खे मसाले, तेवढाच आपल्या ज्या आपण रेसिपीला आहे ना चांगला असा स्वाद येतो अख्ख्या मसाल्यांचा. आणि आता त्यामध्ये टाकलेला आहे तो कांदा. कांदा पण चांगला परतून घ्यायचा आहे ना.
कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे हे बघा, आणि थोडासा ब्राऊन पण झाला पाहिजे तोपर्यंत परतायचा त्याला. नंतर त्यामध्ये चिकन टाकायचे ना. आजची बिर्याणी आहे ना बऱ्याच दिवसांनी आम्ही बनवतोय. बऱ्याच दिवसांनी म्हणजे भरपूर आपण लवकर बनवली नव्हती ना, आणि भरपूर दिवसानंतर आम्ही ट्राय करतोय.
नाही,
दिवसानंतर बोलत तर घाटकोपरला असताना आम्ही बनवलेली होती ते, आज ट्राय करतोय, बघूया कशी होते बिर्याणी.
घाटकोपरला असताना बनवलं.
घाटकोपरला पण एक नंबर झाली होती पण, आणि तशीच आज पण लागेल बिर्याणी, एक नंबरच होते. आणि बिर्याणी खायला पण तेवढीच भारी लागते. आणि याच्यामध्ये टाकलेले आहे ते अद्रक लसूणची पेस्ट, जी आम्ही घरीच तयार केलेली आहे. कांदा बघा थोडा नॉर्मल म्हणजे असा नरम झालेला आहे. आणि आता त्यामध्ये टाकायचं आहे चिकन. चिकनचा कलर तर एकच नंबर आहे बघा. चिकनचा कलर बघून तोंडाला पाणी सुटलं आहे. आता हे याच्यामध्ये अजून दुसरं काय टाकायची गरज नाही ना,
नाही, थोडं पाणी घालायचं.
थोडं पाणी टाकणार. हे बघा चिकनला मस्तपैकी कड आलेला आहे. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूया. आणि हा वरून टाकलेला आहे तो फ्राय केलेला कांदा तळलेला, अगोदर पण टाकलेला होता त्याच्यामध्ये, आता अजून वरतून पण टाकला नाही. आणि बिर्याणीचा स्वाद आत्तापासून यायला लागला आहे, चिकनला जसा कड आला आहे तसा. आणि त्याच्यावरती बासमती राईस टाकल्यावरती मग त्याचा स्वाद हा हा हा. तर इथे आपलं चिकन शिजून तयार आहे, चांगलं मस्त शिजलेलं आहे आणि कलर बघताय त्याचा, आणि तेवढाच खमंग पण सुटला आहे त्या चिकनचा.
खमंग कसा सुटणार?
मग काय सुटतो त्याचा
खमंग कसला सुटणार? भजीचा.
भजीचा. आणि ह्याचा स्वाद चिकनचा एकदम स्वाद असा येतो आहे ना, तोंडाला पाणी सुटलं आहे. आणि ती बिर्याणी कधी तयार होते असं झालं आहे, आणि कधी मी एकदा जेवायला बसतो आहे, कारण वेळ पण भरपूर झाला आहे, जेवणाचा वेळ निघून गेलेला आहे. आता हे चिकन आपण ह्या टोपामध्ये खालती थर लावून घेणार आहे याचा. सगळं चिकन टाकणार आहेस की?
सगळं टाकेन, थोडंसंच आहे ना हे.
अच्छा. आणि त्याच्यावरती नंतर मग आपण राईस ठेवू. जास्त लेअर वगैरे करायचे नाही आपल्याला, थोडक्यात थोडकी बिर्याणी बनवायची आहे. त्यामुळे आपण हा चिकनचा थर खालती लावून घेऊ, त्याच्यानंतर वरती मग राईस टाकू.
दाखवते मी.
अच्छा, लावते का थर? ठीक आहे.
असं राईस वरतून लावून घ्यायचं आहे. राईसचा थर लागला पाहिजे याच्यावरती आता, म्हणजे आपली दहीहंडी फुटायला तयार. दहीहंडीचा पहिला थर लागलेला आहे खालती आणि त्याच्यावरती आता राईसचा थर, त्यानंतर परत चिकनचा थर येईल, म्हणजे आपली 4 थरांची दहीहंडी तयार. आणि हा वरती थोडा कांदा फ्राय केलेला टाकलेला आहे, त्याच्यावरती कोथिंबीर आणि त्यानंतर आपल्याला उरलेला दुसऱ्या चिकनचा अजून एक थर लावून घ्यायचा आहे त्याच्यावरती.
चिकन
हा बघा थर लागलेला आहे. अजून ह्याच्यावरती मग उरलेला राईस सगळा टाकणार वरती. मग मस्त आपले 4 थर झालेले आहेत अशा प्रकारे. मग नंतर खायला तयार. थोडा वाफवावं लागेल ना, थोडंसं गॅस चालू करायचा लो फ्लेमवरती, त्यानंतर मग आपली बिर्याणी रेडी खायला.
थोडंसं.
शेवटची लेअर लागलेली आहे. आता याच्यावरतून लावायचे आहे वरती ते कोथिंबीर आणि आम्ही हा टोप ठेवणार आहोत त्या तव्यावरती, हा ना, तव्यावरती म्हणजे त्या वाफेने खालती म्हणजे टोप लागणार नाही. थोडी गरम झाली की त्यानंतर काढू आपण. आता हा असा कांदा टाकून घेतलेला आहे वरतून आणि एकच नंबर बिर्याणी दिसायला लागलेली आहे. आपण कलर वगैरे नाही टाकणार आहे, हा ना, कलर नाही आम्ही वापरणार, जे आहे तेच, कलर वगैरे नाही पाहिजे आम्हाला.
नाही कलर नाही,
आणि बघा बिर्याणी एक नंबरच दिसायला लागली आहे. आणि नंतर वाफून आल्यानंतर खायला तर त्याची चवच भारी लागेल. हे का टाकलंस?
जरासं तूप टाकलं.
थोडंसं तूप टाकलेलं आहे वरतून, म्हणजे त्याला तुपाचा पण थोडा स्वाद येईल. तर ह्या तव्यावरती टोप ठेवलेला आहे आणि हा किती टाईम ठेवायचा आपल्याला?
थोडा वेळ जरा वाफ आली की मग घालवायचा, कारण शिजलेलं आहे ना ऑलरेडी आपलं सगळं.
वाफ आल्यानंतर घालवायचा ना. थोडं एकत्र गरम झालं पाहिजे, म्हणजे एकत्र त्याची वाफ लागली की त्याची चव पण बदलते, थोडी मस्त चव येईल त्याला.
काय
चला बिर्याणी रेडी आहे आणि हे बघा कसल्या वाफा निघतायत, प्लेटमध्ये काढलेली आहे बिर्याणी, मस्त झाले आणि तेवढाच त्याचा स्वाद पण येतोय. चांगली झाली ना?
खाऊन बघ आता.
हां हां, खाऊन बघू. आणि हे बघा प्लेटमध्ये आलेली आहे बिर्याणी, बिर्याणी आलेली आहे प्लेटमध्ये आणि आपण टेस्ट करणार आहोत. गरम गरम आहे एकदम.
मीठ कमी झालं, शिजले चांगलं चिकन, मीठ कमी आहे.
मस्त आहे. कसं झालं?
चांगली आहे बिर्याणी, मस्त झाली आहे.
चिकन पण मस्त शिजलं.
चिकन पण चांगलं शिजलेलं आहे. हे बघ, एक नंबर शिजलेलं आहे चिकन. या तुम्ही पण बिर्याणी खायला, रात्रीचं जेवण करायला.
काय हलवू नकोस.
तर मंडळी, मस्त जेवण वगैरे झालेलं आहे आणि चिकू पण जेवला. चिकू, बिर्याणी कशी वाटली आजची? छान होती. चिकूने पण खाल्ली. सो हा छोटासा व्हिडिओ होता. तर आजची बिर्याणीची ही रेसिपी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आत्ता इथेच थांबूया, भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye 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 bye.